की ही इत- अतिशय गंभीर घटना आहे आणि याच्यामध्ये हे जी फाशीची शिक्षा झालेली आहे माननीय सत्र न्यायालयाने दिलेली, ही कंटिन्यू राहिली पाहिजे आणि खालचाच निकाल कंटिन्यू पुराव्याच्या अनुषंगाने कंटिन्यू राहायला पाहिजे, हे आपल्याला त्यावेळेस सांगता आलेलं नाही. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दोन हजार चौदा साली जी दोन हजार दहाला जिल्हा सत्र न्यायालयाने निकाल दिलेला होता, त्याच्यामध्ये आरोपींना थोडस रिलीफ दिलेला दिला आणि आरोपीची फाशीची शिक्षा कमी करून त्या ठिकाणी त्यांना जन्मठेपेची शिक्षा मंजूर करण्यात आली. आता हे जे जन्मठेपेची शिक्षा झाली, त्या जन्मठेपेच्या शिक्षेनंतर महाराष्ट्र शासनाने त्यांना फाशीच व्हावी म्हणून बघा दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंतचा काळ घेतला, म्हणजे त्यात पण उशीर आहे. दोन हजार सतराला भैयालाल भोतमांगे आपल्यातून निघून जातात. दोन हजार चौदाला माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणते की ह्याच्यात हस्तक्षेप करण्यासारखे काहीच नाही आणि ते जे मुंबई उच्च न्यायालयाने याचिका दाखल निकाल दिलेला आहे तोच कंटिन्यू ठेवलेला आहे दोन हजार एकोणीस साली. दोन हजार एकोणीस पासून या प्रकरणामध्ये हे जे आरोपी आहेत यांना माननीय सत्र न्यायालय यांनी जी जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे, ज्यांना फाशीची शिक्षा दिलेली आहे, ती फाशीची शिक्षा फाशीचीच राहावी म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जो लार्जर बेंच आहे त्या लार्जर बेंचकडे स्पेशल लीव्ह पिटिशन दाखल करणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी कागदोपत्री पाठपुरावा करून करून लोक थकलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये ठोस असं काही झालेलं नाही. केवळ निवेदन देऊन चालणार नाही, तर या ठिकाणी शासनाने त्यांची जबाबदारी पार पाडली पाहिजे. तीन बेंच म्हणतंय ना की बाबा ह्याच्यात हस्तक्षेप करण्यासारखं काय नाही, तर सरकार म्हणून सरकारची जबाबदारी आहे. सरकार फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत घेत असेल तर त्यांच्या विचारांच्या लोकांची जर इथं दिवसाढवळ्या हत्या होत असेल तर त्या लोकांचं संरक्षण संवर्धन करण्याची जबाबदारी देखील शासनाची आहे. म्हणून लार्जर बेंचकडे स्पेशल लीव्ह पिटिशन महाराष्ट्र शासनाने दाखल केलं पाहिजे. एवढंच नाही तर त्या अनुषंगाने मागचे जे काही न्यायनिवाडे झाले असतील किंवा या संदर्भाने जेवढे जेवढे स्पेशल लीव्ह पिटिशन दाखल झालेले असतील त्याचा संदर्भ त्याच्याशी जोडला पाहिजे आणि लवकरात लवकर याच्यामध्ये ठोस भूमिका घेऊन महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये इच्छाशक्ती दाखवून, इच्छाशक्ती नाही दाखवली तर इथला जो समाज आहे त्या समाजाने दबाव गट तयार करून तशी त्यांची इच्छाशक्ती तयार केली पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये हे स्पेशल लीव्ह पिटिशन दाखल करून घेण्यासाठी आपण सर्वांनी कायदेशीर सामाजिक लढाईला सज्ज राहिलं पाहिजे, एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.